Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तर आपल्या चॅनलवरच्या नवीन Vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळचे वाजलेले आहेत 6:30. आजचा Vlog असणार आहे twins morning routine, school morning routine. तर Vlog आपण पटकन चालू करूया आणि Vlog हा शेवटपर्यंत नक्की पहा. Good morning. <laughs> लवकर उठायला लागतं ग माझ्या सोनुल्यांना. करा पटकन ब्रश, चल मग आंघोळ करायची. खिचडी खाणार ना? हां. तर सकाळी लवकर उठल्यामुळे थोडासा असा काहीसा सीन असतो. लहान मुलं लवकर उठली की लगेचच काही कुठल्या गोष्टी पटपट करत नाही, थोडंसं त्यांच्या मूडवरती घ्यावं लागतं. तर अशा प्रकारे झोप उडेपर्यंत हळूहळू ब्रश वगैरे त्यांचा करून घेतो आम्ही. तर क्रिशा त्रिशाचं आंघोळ वगैरे होईपर्यंत त्यांचा टिफिन रेडी झालेला असतो. तर आज त्यांच्या टिफिनसाठी शेपूची भाजी आणि चपाती आहे. त्याचसोबत रोज मी त्यांना एक फ्रूट देते. कधी ॲपल, डाळिंब किंवा घरामध्ये जे अवेलेबल फ्रूट असेल ते देतो. म्हणजे त्यांना ते बसमध्ये वगैरे खायला होतं किंवा कधी छोट्या लंच ब्रेकला त्या खातात. त्यासोबत सगळं आवरून झाल्यानंतर त्यांना मी नाश्ता देते आणि नाश्त्यामध्ये आज आहे खिचडी. कधी म्हणजे वेगवेगळा नाश्ता असतो किंवा कधी फक्त दूध पण पिऊन जातात, त्यांच्या मूडवर असतं. सकाळी त्यांना कितपत खाण्याची इच्छा आहे त्याच्यावरती त्यांचा नाश्ता बनवते मी. क्रिशा त्रिशा रेडी होतात अशा प्रकारे. 7:30, I mean 7:45ला 5 कमी असताना मग बस येते. बघू चालू. आणि असे छान छान रेडी झालेले आहेत. नाही झाले? चल. हे घे, हे घे, हे घे, हे घे. दादा पुढे त्याच्या घरापाशी बसेल आता. तू बस. बरं आता बसू दे, मग येताना तू बस. आता तू बस, येताना दीदी बसेल. हा, येताना तिला दे हा बसायला. तर येस, फायनली क्रिशा त्रिशा आता स्कूलला गेलेल्या आहेत आणि अशा प्रकारे रोज सकाळची गडबड असते. 1-2 तास कसे जातात समजतच नाही. ज्या घरामध्ये रोज लहान मुलं स्कूलला जातात सकाळी, तिथे अशीच गडबड असते. आणि मी खूप क्विक असं त्यांचं routine दाखवलेलं आहे. त्या गेल्यानंतर थोडंसं मला टाईम भेटतो, आम्ही रिलॅक्स होतो सगळे आणि थोडासा माझा मी टाईम एन्जॉय करते मी. त्याचसोबत आमच्या गॅलरीमध्ये रोज अशा प्रकारे चिमण्या येत असतात, त्याची एक छोटीशी झलक तुमच्यासाठी.
A few hours later.
ते ना तू मम्मा पहिलं मला विचार, मोठ्या मुलांना श्लोक दादाला सोडतं पहिलं, मग आम्हाला सोडलं, मम्मा पहिलं आम्हाला मग सोडायचं असतं.
मग त्यांचं स्कूल आधी येतं ना बेटा. अगं त्या ब्रिजवर, हा आधी त्यांचं स्कूल आहे.
ते आधी त्यांचं कॉलेज.
क्रिशा त्रिशाच्या स्कूलमध्ये आज पॅरेंट्स मीटिंग होती आणि त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो.
त्रिशा खूप रडते.
आणि टीचरनी कंप्लेंट केली आहे की त्रिशा रडते स्कूलमध्ये मध्ये मध्ये. हा, पाणी येतं डोळ्यातनं.
पाणी इथून थोडस थेंब आला ना तर रडायला.
आणि विचारतोय
अरे बाबी, इकडे बघ. इथून थोडासा थेंब आला ना तर रडायला येतो.
आणि टीचर खूप वेळा विचारते काय झालं, मम्माची आठवण येते, काहीच उत्तर देत नाही.
आणि माझ्या
असं कसं चालेल रे बाबू?
तर पॅरेंट्स मीटिंग झाली आहे आणि आता आम्ही क्रिशा त्रिशाला घेऊन चाललो, बसमध्ये नाही गेला.
मी पनीर घेऊन आलो.
आणि ते जे आमचे सर होते ना म्युझिक वाले, त्यांनी माहिती का पिण्याला घेऊन आले.
हो, आणि आम्ही गणपतीला पण जाऊन आलेलो सकाळी आणि मग गेलेलो क्रिशा त्रिशाच्या स्कूलमध्ये.
मम्मा,
आता चाललो घरी.
आणि यांना टाइम झाला.
नाही, आम्ही बरोबर टाइमवर आलो, 5 मिनिट्स लेट झालो आम्ही.
मग टाइम टाइम झाला, मला टाइम झाला. मम्मा, मला माहिती 20 येणार होती तुम्ही, मला माहिती 40 ला आले असते तर टाइम लावला असता.
तर चला आता आम्ही चाललोय घरी.
आणि मला भूक पण लागली. आणि मग मला आतल्या मला काय म्हणणार सांगू का? पनीर.
बरं,
मम्मा, पहिले मला भूक लागली, मी काय खाऊ?
तर सकाळी तुम्ही पाहिलं सकाळी कशी गडबड असते, इथे कसं केस झालंय.
साईड उघड मला. थांब, तू वाजले
तर चला आता जातो घरी. काय करतेस?
कुठेतरी जाऊन आली.
तर चला आता आम्ही जातो घरी आणि आपला Vlog आपण इथे एंड करूया. भेटूया आपण नेक्स्ट Vlogमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट Vlogची नक्की वाट पहा. Bye bye.
Let me go. You.